कोपरगाव तालुक्यातील खिर्डी गणेश हे एक प्रगतशील गाव आहे. आपण सगळे कोपरगाव तालुक्यातील गेली 100 वर्ष गोदावरी डावा आणि गोदावरी उजव्या कालव्यामुळे आपल्याला पाण्याची समृद्धी पाहायला भेटली. परंतु इतिहास आपण विसरलो, आपल्याला इतिहास माहीत नाही, इतिहास अभ्यास करण्याचा आपण प्रयत्न देखील केलेला नाही. कोपरगाव तालुका हा गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या तीरावरती वसलेला तालुका. नाशिकपासून तर पैठणपर्यंत गोदावरीच्या उजव्या आणि डाव्या तीराला दंडकारण्य म्हणून संबोधलं जात होतं. या दंडकारण्यामध्ये अनेक ऋषीमुनी तपाला बसत होती. आपण कोपरगावच्या शुक्लेश्वर बेटामध्ये जर गेलात तर ते गुरु शुक्राचार्य यांचा इथं मोठा आश्रम आहे. असे अनेक आश्रम आपल्या नाशिकपासून तर पैठणपर्यंत पाहायला भेटतात. परंतु भविष्याच्या काळामध्ये 1899 मध्ये कोपरगाव तालुक्यातील वृक्षतोड झाल्यामुळे कोपरगाव तालुक्याला दुष्काळाला सामोरं जावं लागलं आणि त्या भयान दुष्काळामध्ये जनावरांना तसेच माणसांना जीवितहानी झाली होती. आणि त्याचाच परिपाक म्हणून तत्कालीन ब्रिटिश शासनाने दारणा येथे धरण बांधलं आणि गोदावरी उजवा आणि गोदावरी डावा असे दोन कालवे निर्माण केले आणि 100 वर्ष आपल्याला समृद्धी दिली. पण आपण लोकांनी 100 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे झाडं लावली नाही. त्यामुळे 100 वर्षाचा आपण जर इतिहास काढला, 1918 पासून जेव्हा दारणा धरण निर्माण झालं त्या दिवसापासून आज हिशोब जर काढला तर कोपरगाव तालुक्याला केवळ 17 इंच पाऊस पावसाळ्यात पडतो. आताही आपल्या डोक्यावरती ढग आहेत, पण हे ढग कोसळत नाहीत. ढगाला आकर्षित करण्यासाठी केवळ आणि केवळ झाडच जबाबदार आहेत. ज्या ठिकाणी जास्त झाडं असतील त्या ठिकाणी पावसाचे भरलेले ढग आकर्षित होतात आणि कोसळतात. परंतु आपल्या कोपरगाव तालुक्यात 100 वर्षात पाऊस पडला नाही हा इतिहास आहे. आता पाऊस जर पडायचा असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी गावात बांधावरती, रस्त्याच्या कडेला कुठेही जागा दिसेल तिथे झाडे लावली पाहिजे, जेणेकरून ही भरलेली ढगं आपल्याकडे आकर्षित होतील, आपल्या गावामध्ये आपल्या ठिकाणी पाऊस पडेल. आता हा पडलेला पाऊस आपल्या गारा नाल्यातून वाहून गेला नाही पाहिजे. हा पाऊस आपल्या बांधामधून आपल्या शेतामध्ये साचला गेला पाहिजे. त्यामुळे रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं पाहिजे आणि पडलेला पाऊस, पडलेलं पाणी हे जिरवलं पाहिजे. आपण बागायत तालुका आहोत. बागायत कशामुळे आहोत तर गोदावरी डाव्या कालव्यामुळे आहोत. आपण 7 नंबरची फॉर्म भरण्याची सवय सोडून दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला मागणी नसल्यामुळे पाणी मिळत नाही. आपला जो कालवा आहे तो 12 माही कालवा आहे, परंतु आता केवळ तो 3 महिने वाहतो. केवळ आपण 7 नंबरचे फॉर्म भरत नाही म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्या त्या शेतकऱ्याने अभ्यास केला पाहिजे की जुलैपासून तर सप्टेंबरपर्यंत आपल्या विहिरी इतक्या गच्च भरलेल्या असतात की आपण हाताने पाणी काढू शकतो. या काळामध्ये जर आपण या विहिरी उपसल्या आणि आपल्या शेतामध्ये शेततळे निर्माण जर केले आणि रब्बी हंगामात, उन्हाळा हंगामामध्ये हे पाणी ड्रीप इरिगेशनने किंवा स्प्रिंकलरने वापरलं तर आपण समृद्ध होऊ शकतो, आपण जल निर्मिती करू शकतो. त्यामुळे पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे आणि 7 नंबर फॉर्म देखील भरले पाहिजे, झाडं लावले पाहिजे आणि झाडे जगवली पाहिजे. ह्या अभियानासाठी मी आज आपल्या गावात आलो होतो. आपणास आव्हान करतो, पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा. जय हिंद.